M T एसचे HALL TICKET कसे डाउनलोड करणार? बघा, सर्वात पहिल्यांदा इथं तुम्ही गुगलमध्ये एम टी एस सी या नावाने सर्च करणार. सर्च केल्यानंतर इथं तुम्हाला दिसणारी महाराष्ट्र टॅलेंट सर्च एक्झाम, त्यावर क्लिक केल्यानंतर पुढं स्क्रीन स्क्रोल करायची वरती आणि click here to details of the center and examination याच्यावर क्लिक करा. आणि इथं तुमचं स्टँडर्ड निवडणार तुम्ही एट, नाईन आणि टेन कोणतंही तुम्ही घेणार. त्यानंतर डिस्ट्रिक्ट तुम्ही चूज करणार छत्रपती संभाजीनगर. अँड नंतर सर्च एक्झाम सेंटरवर क्लिक केल्यानंतर स्कूलचं नाव तुम्हाला शोधायचं आहे बाळांनो, ज्या कोणत्या तुम्ही शाळेत असणार त्या. म्हणजे आता इथं आपण बघणार आहे भगतसिंग हायस्कूल. भगतसिंग हायस्कूल बीपासून सुरुवात येतो. बघा, भगतसिंग हायस्कूल आपण सर्च केल्यानंतर भाग्यलक्ष्मी आली, तर औरंगाबाद पब्लिक स्कूल आली. हे बघा, इथं तुम्ही स्कूल निवडणार आहे. Aggression secondary Alphonsa high school, Bhondwe, Cambridge, Shaheed Bhagat Singh, sorry sorry मग यसवर पाहावं लागलं आपल्याला. बघा यस, हां यस, शहीद भगतसिंग हायस्कूल इथं क्लिक केल्यानंतर इथं शाळेचं नाव आलं आणि एक्झाम सेंटरवर क्लिक केल्यानंतर इथं खाली मुलांचे सर्व मुलांचे लिस्ट आले. देशमुख मंथन, गर्जे नारायण, गवळी तेजश्री, कोले ओम, नेमाने कृष्णा, सातपुते अर्जुन, सावळे प्रसन्नजीत आणि त्यानंतर वाहुळकर समयिक दत्ता. इथं क्लिक केल्यानंतर बाळांनो आपल्याला तुम्ही तुमची ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकतात. म्हणजे इथं मंथन देशमुख क्लिक केलं का मंथनचं इथं HALL TICKET इकडून तुम्ही प्रिंट म्हणणार. परत तुम्ही ती प्रिंट पी डी एफमध्ये सेव्ह करायची आणि कोणत्याही नेट कॅफेवाल्याकडे जाऊन किंवा मग तिथून प्रिंट मारून घ्यायची. ओके, इथं मी मंथन नावाने सेव्ह करतो, मंथन.